मंडळी, उद्या 6 सप्टेंबर रोजी हरतालिका तृतीया ही साजरी करण्यात येणार आहे. हरतालिका व्रत सर्व विवाहित महिलांसाठी खूप खास आहे. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीयेला साजरे होणारे हे व्रत प्रत्येक विवाहित स्त्री पतीच्या दीर्घायुष्यासाठी पाळते आणि त्यांच्या वैवाहिक जीवनात आनंदाची कामना करते. या दिवशी देवी पार्वती आणि शिव यांची पूजा केल्याने अखंड सौभाग्याचे आशीर्वाद प्राप्त होतात. उपवास करणाऱ्या महिलांनी काही नियमांचे पालन करावे लागते. या दिवशी आपण काय करावे आणि काय करू नये ते जाणून घ्या. हरतालिका व्रतामध्ये प्रथम गणेशाची पूजा सुरू करावी. मानले जाते की असे केल्याने तुमची पूजा कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होते आणि व्रत देखील पूर्ण होते. हरतालिका व्रत करणाऱ्या महिलांनी या दिवशी व्रताची कथा ऐकली पाहिजे. हरतालिका व्रत उपवासाची कथा ऐकल्याशिवाय अपूर्ण मानली जाते. या दिवशी महिलांनी एकत्र बसून देवीच्या भजनाचा जप करावा. असे केल्याने संपूर्ण वातावरण भक्तिमय बनते आणि त्याचवेळी एखाद्याला देवाचे आशीर्वाद मिळतात. श्रद्धेनुसार या दिवशी उपवास करणाऱ्या महिलांनी घरच्या पूजेच्या ठिकाणी दिवसभर दिवा लावावा. हा दिवा किमान 24 तास जळत ठेवला पाहिजे. व्रत करणाऱ्या स्त्रियांनी पारणाच्या वेळी उपवास मोडला पाहिजे. मंडळी, या दिवशी महिलांनी चुकूनही काळे कपडे घालू नयेत. पूजेमध्ये काळे कपडे घालणे चांगले मानले जात नाही. निर्जळी उपवास करणाऱ्या महिलांनी या दिवशी चुकूनही पाणी पिऊ नये. तथापि गर्भवती महिला आणि आजारी महिलांसाठी हा नियम मानला जात नाही. उपवास करणाऱ्या महिलांनी या दिवशी झोपू नये. स्त्रियांनी झोपण्यापूर्वी या दिवशी भजन आणि कीर्तनावर लक्ष केंद्रित केले पाहिजे. महिला पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करतात, म्हणून या दिवशी नवऱ्याशी कोणत्याही गोष्टीसाठी कधीही खोटे बोलू नये. उपासनेशी संबंधित काम करण्यासाठी निसर्गाला कोणत्याही प्रकारे हानी पोचवू नये. हरतालिकेच्या दिवशी महादेव आणि माता पार्वतीची पूजा केल्यानंतर आपल्या हाताने खीर बनवा आणि देवी पार्वतीला अर्पण करावी. यानंतर ती खीर पतीला प्रसादाच्या स्वरूपात खायला द्या. दुसऱ्या दिवशी उपवास सोडल्यानंतर तुम्हीही तीच खीर खावी. यामुळे वैवाहिक जीवनात प्रेम वाढते आणि जीवन आनंदी होते. जर अविवाहित मुली इच्छेनुसार हव्या असलेल्या वराचा शोध घेत असतील तर त्यांनी हरतालिकेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि नंतर शिवपार्वती मंदिरात जावे. मंदिरात शिवपार्वतीला लाल गुलाल अर्पण करा. तसेच मंदिरातच भगवान शिव आणि नंदीला मध अर्पण करा. यानंतर वरप्राप्तीची इच्छा पूर्ण होण्यासाठी माता पार्वतीला प्रार्थना करा. जर तुम्ही उपवास करत असाल तर हरतालिकेची पूजा करताना देवी पार्वतीला ओढणी अर्पण करा.
आणि आपल्या हाताने सर्व सुवासिनीचे सर्व साहित्य आणि नथ आपल्या हाताने परिधान करा. असे केल्याने देवी पार्वती प्रसन्न होते आणि इच्छा पूर्ण करते. असे मानले जाते की जर एखाद्या स्त्रीने भक्तिभावाने हे व्रत केले तर तिच्या पतीला निश्चितच दीर्घायुष्य आणि सुखी वैवाहिक जीवन प्राप्त होते. हरतालिका तृतीयेला पूजा केल्यानंतर वृद्ध सवाष्ण स्त्रीला लाल कपडे आणि शृंगाराचे सामान अर्पण करून आशीर्वाद घ्या. असे केल्याने तुमच्या वैवाहिक जीवनातील समस्या दूर होऊ शकतात. जर तुम्हाला तुमचे वैवाहिक नाते दृढ करायचे असेल तर हरतालिका तृतीयेला गायीच्या शुद्ध दुधापासून बनवलेली खीर तयार करा. पूजेच्या वेळी ते भगवान शिव आणि माता पार्वतीला अर्पण करा आणि पतीला प्रसाद म्हणून द्या. माता पार्वती तुमचे वैवाहिक बंध घट्ट करतील. संध्याकाळी 16 शृंगार करून शिवमंदिरात जाऊन भगवान शंकराला जल अर्पण करावे आणि त्यानंतर ओम गौरी शंकराय नमः याचा 108 वेळा जप करावा. यानंतर भक्ती प्रेमाने खण नारळ किंवा साडी 7, 11 किंवा 21 रुपये बांधावे. यानंतर पूजा झाल्यावर ते पैसे जवळ ठेवून घ्यावे. असे मानले जाते की यामुळे वैवाहिक जीवनात आनंद येतो. मंडळी, हरतालिका व्रत पूर्ण सात्विक आणि आध्यात्मिक भावनेतून पूर्ण करता आले पाहिजे. यासाठी तुमच्या मनात कितीही राग येत असला तरी स्वतःवर संयम ठेवूनच तुम्ही तुमचे व्रत यशस्वी करू शकता. म्हणून हरतालिका व्रत असताना स्वतःवर पूर्ण संयम ठेवा. हरतालिकेचे उपवास देखील कठीण मानले जातात, कारण या दिवशी महिला दिवसभर उपवास करून संध्याकाळी पूजा करतात. यासोबतच उपवास करणाऱ्या महिलांनी या दिवशी झोपू नये, त्यापेक्षा संपूर्ण रात्र देवाच्या आराधनेमध्ये घालवली पाहिजे आणि उपवास सकाळी सोडावा. व्रताच्या दिवशी रागावर नियंत्रण ठेवावे असे म्हणतात, जेणेकरून कोणत्याही प्रकारचे अपशब्द तोंडातून बाहेर पडू नयेत. व्रतामध्ये लहान आणि मोठ्यांना अपशब्द बोलू नयेत, तसेच मन दुखावणारे काहीही बोलू नये. जर तुम्ही हरतालिकेचा उपवास करत असाल तर या उपवासात तुम्ही दुधाचे सेवन करू नये. पुराणात सांगितले आहे की या दिवशी दूध पिणारी स्त्री पुढील जन्मात सर्पयोनीत जन्म घेते. तसे तर सणवार म्हणजे महिलांना दुप्पट कामं असतात. साफसफाई, स्वयंपाकाशी निगडीत गोष्टींची तयारी, नैवेद्याची तयारी आणि इतर पूजेच्या गोष्टींची तयारी, हे सगळे करताना आपल्याला पुरेशी ऊर्जा मिळाली नाही तर त्याचा त्रास होण्याची शक्यता आहे. उपवास हा आपल्या धार्मिक भावना जपण्यासाठी असला तरी जीवाला त्रास होईल अशा पद्धतीने उपवास करू नये. पोटाला आराम देण्यासाठी एक दिवस असे करणे चांगले असले तरी आपल्याला ते झेपणारे आहे ना याचा अंदाज घेऊन मगच उपवास करायला हवा. ज्यांना डायबेटीस, हृदयरोग, रक्तदाब अशा प्रकारच्या समस्या अनेक वर्षांपासून आहेत त्यांनी उपवास करताना आपल्या तब्येतीची योग्य पद्धतीने विचार करून मगच उपवास करावा.
तब्येतीला झेपणारे नसेल तर उपवासाचा अट्टाहास नको. हरतालिकेचा उपवास साधारणपणे गणपतीची स्थापना झाल्यानंतर सोडला जातो. त्यामुळे हा उपवास जवळपास 1.5 दिवसाचा होतो. गणपतीची स्थापना म्हणजे घरात पाहुणे, त्यांच्या जेवणाची गडबड, गणपतीचे डेकोरेशन, त्याचा नैवेद्य असे असंख्य गोष्टी असतात. या सगळ्यात आपण जर नीट खाल्ले नसेल किंवा आपली झोप व्यवस्थित झाली नसेल तर आरोग्याला त्रास होण्याची शक्यता असते. एकूणच या काळात दगदग होण्याची शक्यता असल्याने महिलांनी योग्य ती काळजी घेऊन उपवास करावा. हरतालिकेच्या पूजेसाठी रेती, बेल, पत्र, शमीपत्र, आंब्याची पानं, पांढरे फूल, वस्त्र तसेच 16 प्रकारच्या पत्री म्हणजे 16 झाडांची 16-16 पानं, पूजेसाठी फुलं तसंच सौभाग्याचं साहित्य म्हणजेच बांगड्या, काजळ, कुंकू, श्रीफळ, कलश, चंदन, तूप, तेल, कापूर, साखर, दूध, मध, दही म्हणजेच पंचामृत इत्यादी, चौरंग आणि रांगोळी, तांदूळ, पाण्याचा कलश, ताम्हण, पळी, पंचपात्र, तसराळ, आसन, निरांजन, शंख, घंटा, समई, कापूर आरती, हळद कुंकू, अष्टगंध, गुलाल, बुक्का, चंदन, अक्षता, उदबत्ती, कापूर, तुपाच्या व तेलाच्या वाती, अत्तरफाया, विड्याची पाने, सुपाऱ्या, बदाम, खारका, नारळ, फळे, खडीसाखर, गुळ खोबरे, पंचामृत, कापसाचे वस्त्र, कोरे वस्त्र तसेच फणी, आरसा इत्यादी साहित्य आधी जमा करून ठेवावे.